डबल टॅप करायचंय, लाईव्ह शेअर करायचंय. चला, नवीन असाल तर फटाफट, नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचंय. सगळ्यांनी नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचंय. श्री स्वामी समर्थ. 2 दिवस झाले, 8 तारखेला दुपारी लाईव्ह नाही झाला, 9 तारखेला नाही झाला. काल मुलाचा वाढदिवस होता, त्यामुळे काल मी नव्हते इथे, ऑफिसलाच नव्हते ॲक्च्युली. आणि आज आता म्हणलं सगळ्यांसाठी छान असा लाईव्ह घेऊन येऊ, ज्यामध्ये गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांसाठी खूप भारी गोष्टी आणलेल्या आहेत. प्लस अजून गुढीपाडवा थोडा लांब आहे, 20 दिवस आहेत अजून. मग त्यामुळे होळी पौर्णिमा आहे, पौर्णिमेसाठी काहीतरी पाहिजे ना, छान छान अशा गोष्टी पौर्णिमेसाठी हव्यात. त्यामुळे पौर्णिमेसाठी सुद्धा खूप छान छान गोष्टी अशा आणलेल्या आहेत. त्यामुळे त्या पण छान गोष्टी आहेत. बघा, पौर्णिमा आहे म्हटल्यावर माता लक्ष्मीची पूजा करायची असते आपल्याला, भगवान विष्णूंची सेवा करायची असते. नमस्कार ज्योतिताई, मीनाक्षीताई, शीलाताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. फटाफट व्हॉट्सॲप फेसबुक शेअरिंग करायची आहे सगळ्यांनी, फटाफट व्हॉट्सॲप फेसबुक शेअरिंग करायची आहे लवकरात लवकर, फटाफट. मला ते एक हे दे ना, कुंचमचा एक ग्लास दे ना, कुंचम दे ना, अजून एक लागेल, वरचा दे ना एखादा अजून. हे ठेवायला पाहिजे मला, म्हणजे त्याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवून हे करते ना. नमस्कार श्री स्वामी. अरे वा छान, आज 50 क्रॉस झाले अगदी ना काही म्हणता. अरे वा छान छान छान. चला डबल टॅप करून घ्या 50 जणांचं, फटाफट 50 जणांचं डबल टॅप करून घ्या. अरे वा, खूप आज मस्त मजा आली. चला आज काही न म्हणता 50 जण क्रॉस झाले. अरे वा छान छान, खूप आनंद झाला आज मला, खूप छान. चला फटाफट 50 जण आज क्रॉस झालेत. चला आता वाढवायचे आहेत. आज आपल्याला 100 क्रॉस करायचे आहेत बरं का, 100 क्रॉस करायचे आहेत आज आपल्याला. नमस्कार श्री स्वामी समर्थ. चला 100 क्रॉस करायचे आहेत आज आपल्याला. सगळ्यांनी फटाफट श्री स्वामी समर्थ फटाफट फटाफट कमेंट करायची आहे, फटाफट फटाफट कमेंट करायची आहे श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी फटाफट फटाफट श्री स्वामी समर्थ कमेंट करायची आहे लवकरात लवकर. महिला दिन कसा झाला? होळी पौर्णिमेची ऑफर हवी आहे का तुम्हाला, किंवा होळी पौर्णिमेला काहीतरी नवीन हवं आहे का तुम्हाला? सांगा लवकर. होळी पौर्णिमा, होळीच्या सणासाठी कसं असतं, आपल्याकडे एक गोष्ट आहे बघा, वस्तू, गोष्टी, सेवा, कुठलीही सर्व्हिस, सगळ्या गोष्टी आपल्याकडे एकदम बेस्ट भन्नाट असतात, भारी असतात, हो की नाही? कुठलाही सण असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, आपल्याकडं ती गोष्ट जबरदस्त असतेच असते, हो की नाही? मग अगदी 4 दिवसावर होळी जरी असेल तरी असते. त्यामुळे 56 जण क्रॉस झालेत, 100 आज क्रॉस करायचंय. त्यामुळे फटाफट फटाफट श्री स्वामी समर्थ कमेंट करायचे, लवकरात लवकर फटाफट फटाफट श्री स्वामी समर्थ कमेंट करायचे. आणि सगळ्यांनी व्हॉट्सॲप, फेसबुक शेअरिंग करायची आहे. डबल टॅप करायचंय, डबल टॅप, डबल टॅप करा. स्क्रीनवर लाईक करा. भरपूर लाईक्स असे झाले पाहिजे, 50 क्रॉस झाले पाहिजे आज लाईक. डबल टॅप करा. जे कोणी नवीन जॉईन झालेत त्यांनी डबल टॅप करा, लवकरात लवकर डबल टॅप करा. सगळ्यांनी फटाफट डबल टॅप करायचंय, लवकरात लवकर डबल टॅप करायचंय. नमस्ते संध्याताई, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सुरेखाताई, नमस्कार. सुरेखा हिंगे, सुरेखा काकू, अरे वा. चला 63 जण, वा वा, खरंच धन्यवाद. Thank you so much सगळ्यांना. खूप छान 55 आज छान रिस्पॉन्स देत आहेत सगळेजण. सगळ्यात महत्त्वाचं फटाफट फटाफट डबल टॅप करायचंय. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आशा मानकर नमस्ते, श्री स्वामी समर्थ. चला आज भरपूर सुंदर प्रतिसाद मिळतोय. लवकरात लवकर डबल टॅप करा, फटाफट डबल टॅप करा. स्क्रीनवर आहे ना, फोनच्या स्क्रीनवर फक्त असं दोनदा हे करायचं, 1 2, फक्त असं दोनदा. आता फोन काढलाय, तिथे ठेवलाय, 1 2 1 2 करायचंय. चला फटाफट फटाफट 1 2 डबल टॅप करायचं. 56 60.